T V ten महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात टी व्ही टेन महाराष्ट्र. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी. हरोली तालुका कवठेमहांकाळ येथील महिला तलाठी श्रीमती प्रतिभा गणपती लोंढे व कोतवाल युवराज उर्फ प्रवीण रामचंद्र मोरे, बन्नेवाडी, तालुका कवठेमहांकाळ यांना तीन हजार पाचशे रुपये लाच घेताना रंगेहात अटक. सांगली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. कवठेमहांकाळ तालुक्यातील हरोली व बन्नेवाडी या गावचा पदभार असलेली महिला तलाठी व कोतवाल यांना लाच घेताना रंगेहात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तातडीने ताब्यात घेतले. याबाबत अधिक माहिती अशी की, तक्रारदार यांचे वडील व चुलती यांनी त्यांचे वडिलोपार्जित जमिनीचे सरळ निरस वाटणीबाबत दुय्यम निबंधक कार्यालय कवठेमहांकाळ या ठिकाणी रजिस्टर दस्ताने वाटणीपत्र केले असून सदर दस्तावरून सात बारावर सदर नावे नोंद होणेकरता तक्रारदार यांचे वडिलांनी तलाठी कार्यालय हरोली येथे अर्ज दाखल केला होता. वाटणीपत्रावरून सात बारा उतारा देणेकरता महिला तलाठी श्रीमती प्रतिभा गणपती लोंढे, तलाठी हरोली, तालुका कवठेमहांकाळ व युवराज उर्फ प्रवीण रामचंद्र मोरे, कोतवाल बनेवाडी, तालुका कवठेमहांकाळ यांनी तक्रारदार यांच्याकडे तीन हजार पाचशे रुपये लाच मागणी केली असल्याबाबतचा तक्रारी अर्ज तक्रारदार यांनी दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी अँटी करप्शन ब्युरो सांगली पथकास दिला होता. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी ब्युरोच्या कार्यप्रणालीप्रमाणे पडताळणी केली असता त्यामध्ये श्रीमती प्रतिभा गणपती लोंढे, तलाठी हरोली, तालुका कवठेमहांकाळ, युवराज उर्फ प्रवीण रामचंद्र मोरे, कोतवाल बन्नेवाडी, तालुका कवठेमहांकाळ यांनी तक्रारदार यांचे वाटणीपत्रावरून सात बारावर सदर नोंद होणे सात बारा उतारा देणेकरता तीन हजार पाचशे रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी तलाठी कार्यालय हरोली या ठिकाणी सापळा लावला असता श्रीमती प्रतिभा गणपती लोंढे, तलाठी हरोली व युवराज उर्फ प्रवीण मोरे, बन्नेवाडी यांनी तक्रारदार यांच्याकडे तीन हजार पाचशे रुपयाची लाच रक्कम स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. त्या अनुषंगाने तलाठी श्रीमती प्रतिभा गणपती लोंढे व कोतवाल युवराज उर्फ प्रवीण रामचंद्र मोरे यांचे विरुद्ध कवठेमहांकाळ पोलीस ठा स्टेशनमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे.
सदरची कारवाई मान्य श्री अमोल तांबे सो पोलीस उप आयुक्त, पोलीस अधीक्षक श्री विजय चौधरी सो अप्पर पोलीस उप आयुक्त, अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संदीप पाटील पोलीस उप अधीक्षक, पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय पुजारी, पोलीस निरीक्षक श्री विनायक भिलारे, पोलीस अंमलदार धनंजय खाडे, सीमा माने, चंद्रकांत जाधव, ऋषिकेश बडणीकर, प्रीतम चौगले, अजित पाटील, रामहरी वाघमोडे, सलीम मकानदार, पोपट पाटील, उमेश जाधव, सुदर्शन पाटील, चालक बटमुरे यांनी केली आहे. मुख्य संपादक विकास लोंढे, T V ten Maharashtra Samrat.